थोडं साईडला या, फुट महाराज साईडला या. हो ठाकरे, ठाकरे इकडे या, इकडे या.
सगळे असू.
हो अध्यक्ष जावा गोरे.
मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे मराठा एकजुटीचा, अरे मराठा एकजुटीचा, भारत माता की.
हा हा या की, आनंदोत्सव साजरा करायचा चालू आहे.
अमर रहे, अमर रहे,
हा
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. अरे इंकलाब, इंकलाब.
होय होय होय. आज मराठ्यांच्या लढ्याला खूप मोठं यश आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठीचा खूप मोठा लढा होता आणि या लढ्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्या मराठा समाजाचे आमदार अण्णासाहेब पाटील यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी देखील गेल्या 3 वर्षापासून हा लढा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवला आणि सबंध महाराष्ट्राने मनोजदादांना साथ दिली आणि आज अखेर सरकारला सुद्धा मराठ्यांसमोर झुकावं लागलं आणि आज अखेर हैदराबाद गॅजेटरचा जीआर निघालेला आहे आणि आज मराठा समाजातील बांधव आज मोठ्या प्रमाणामध्ये इथं आनंदोत्सव साजरा करत आहेत. काय सांगाल आपण याबद्दल?
आज हा लढा स्वर्गवासी मराठ्यांचा क्रांती सूर्य स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी चालू केलेला हा लढा, त्यापर्यंत आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी बलिदान दिले त्या बलिदानांचं हे यश आहे. आज हा लढा लढत असताना मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हे फार मोठे यश मिळालेले आहे, आपण पाहतच आहात. आज जरी हा लढा मराठवाड्यातील 5 जिल्ह्यापुरताचा हा जीआर जरी असला तरी आमचे छत्रपती घराण्याचे वंशज शिवेंद्रराजे भोसले यांनी सुद्धा शब्द दिलेला आहे की सातारा संस्थांचं गॅजेट सुद्धा आम्ही 1 महिन्यामध्ये काढू. आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे, कारण का ते छत्रपती घराण्यातले आहेत, ते शब्दाला जागतील. तसेच बार्शी तालुक्यातील प्रत्येक मराठा, प्रत्येक मराठा बांधव, प्रत्येक मराठा संस्था, मराठा महासंघ असेल, मराठा सेवा संघ असेल, छावा ब्रिगेड असेल, प्रत्येक शिव शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने काम करणाऱ्या प्रत्येक लढ्याचा हाच विजय आहे. प्रत्येकाचं योगदान याच्यामध्ये दिलेलं आहे. सरकारने जरी हे करण्यासाठी वेळ घेतलेला असला तरी हे सरकारनं 5 दिवसामध्ये का होईना पण निर्णय घेतला. आम्ही त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो.
बार्शी तालुक्यातून अनेक मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते, त्याचबरोबर इतर समाजाचे देखील बांधव सहभागी झाले होते आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलेला हा बार्शीचा रेडा आणि एका मुस्लिम बांधवानं तो रेडा घेऊन आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गेलेले होते. त्याबद्दल आपण इतर समाजाच्या सहभागाबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच या लढ्यामध्ये इतर समाजाच्या सुद्धा लोकांनी फार मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, मागासवर्गीय दीपक केदार असतील, मुस्लिम बांधव असेल, मुंबईमधला मुस्लिम बांधव असेल आणि इतरही संघटना असतील, आणि आकर्षक ठरला आपल्या बार्शीचा रेडा. त्या रेड्यानं लक्ष वेधून घेतलं की हे रेड्याच्या आणि सादिक तांबोळी यांचा रेडा, हे रेड्याच्या आणि गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे असं त्यांना सांगायचं होतं. म्हणून हे सरकार 5 दिवसामध्ये हा जीआर काढला. त्यांनी जर समजा एकनाथजी शिंदे साहेबासारखं जर ह्या जीआरचं जर झालं तर इथून पुढे भविष्यामध्ये आम्ही शिंदे साहेबांना जसं ठरवलेलं आहे गद्दार, तसंच यांना सुद्धा आम्ही गद्दार म्हणू, पण ह्या जीआर टिकेल अशी सर्वांची भावना आहे.
सर, आपण मराठा समाजाच्या बाबतीमध्ये नेहमीच अग्रेसर असता. या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये बराचसा अभ्यास आपण केलेला आहे. आजचा जो जीआर शासनानं काढलेला आहे तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी हा जो लढा उभारलेला होता त्याच्यामधल्या ज्या मुख्य 8 मागण्या होत्या त्या मागण्यापैकी 6 मागण्या शासनाने मान्य केलेल्या आहेत. त्याचा जीआर देखील आता आपल्याकडे प्राप्त झालेला आहे. त्या अनुषंगानं हैदराबाद गॅजेट तर इमिजिएट लागू झालेला आहे, त्याचा इमिजिएट फायदा 5 जिल्ह्यांना होईल आणि सातारा गॅजेटसाठी 1 महिन्याची मुदत सरकारने मागितलेली आहे आणि त्या ठिकाणी शिवेंद्रराजे भोसले सुद्धा उपस्थित होते. निश्चितच सातारा गॅजेटचा सुद्धा सर्व समाज बांधवांना त्याचा उपयोग होईल आणि उर्वरित जे त्याच्यामध्ये येऊ न शकणारे मराठा बांधव आहेत ते सर्वांना आरक्षणाचा फायदा होईल. निश्चितच मनोज जरांगे पाटलांच्या मागणीमुळे आज जे हे आरक्षणाचा आपल्याला लाभ झालेला आहे हा पूर्ण समाज बांधवांसाठी एक आनंदाचा आणि सोनेरी लिहिण्यासारखा दिवस आहे. निश्चितच तमाम समाज बांधवांच्यासाठी आरक्षणाच्या माध्यमातून जरांगे पाटलांचा हा लढा, त्याला आज मिळालेलं यश हे निश्चितच सर्वांच्यासाठी अभिमानाचं आहे. आम्ही याबद्दल सरकारचं देखील अभिनंदन करतोय, आभार व्यक्त करतोय की त्यांनी ज्या पद्धतीने हे इमिजिएट लागू केलेलं आहे ते टिकावं यासाठी म्हणून त्यांना सातत्यानं आपण सांगत आलो होतो. हे आज जो जीआर काढलेला तो जीआरच्या माध्यमातून ते जीआर चांगल्या पद्धतीने कायदेशीर घटनेच्या माध्यमातून तो टिकावा यासाठी म्हणून आपण पुरेसे प्रयत्न करावे अशी विनंती केली होती. त्यांनी देखील मान्य केलेलं आहे आणि आश्वस्त केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच समाज बांधवांचा हा विजय आहे आणि आरक्षणाच्या प्रवाहामध्ये तमाम मराठा बांधव येतील याची आम्हाला खात्री आहे. निश्चितच समाज बांधवांनी या लढ्यासाठी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे ताकदीने उभे राहिले. आत्ताच उल्लेख केला की बार्शी शहरामधून बरेच बांधव त्या ठिकाणी गेले होते आणि त्यामध्ये एक बांधव आपला सायकलवर बंडू लोकरे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तर त्यामध्ये आपल्या मनामध्ये आरक्षणाच्या संबंधी असलेल्या ज्या तीव्र भावना आहेत त्या आपल्या कृतीमधून व्यक्त केल्या होत्या. त्यासाठी निश्चितच या सर्व बांधवांचं देखील अभिनंदन या प्रसंगी करतोय आणि आम्ही सर्वजण जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या मोहिमेमध्ये होतो, राहू असं या ठिकाणी मला समाजाच्या वतीनं सांगावं वाटतं. धन्यवाद. जय जिजाऊ.
या लढ्यामध्ये तरुणांचा, युवकांचा विशेष खूप मोठा सहभाग होता आणि तरुणांचे जे महाविद्यालयीन शिक्षणाचे प्रश्न असतील किंवा नोकऱ्यांचे प्रश्न असतील, तर आता किती पद सुटणार आहेत याबद्दल तुम्ही विद्यार्थी म्हणून किती समाधानी आहात, काय वाटतं तुम्हाला?
प्रथमतः जय शिवराय. ह्या मराठा आरक्षणची चळवळ ही गेल्या अनेक वर्षापासून चालू होती. म्हणजे अण्णासाहेब पाटलांपासून ही चळवळ, म्हणजे 1982 पासून ही चळवळ ही आज 2019, सॉरी, 2025 साली ही कुठेतरी एक आणि यश मिळालं आहे सगळ्यांना.
यश मिळालेलं
म्हणजे एक आनंदाची गोष्ट आमच्यासाठी तर भरपूर आहे, कारण की आम्हाला शैक्षणिक आणि नोकरीमध्ये हे आरक्षण पाहिजे होतं. कारण की अनेक गेल्या वर्षी, अनेक वर्षापासून आम्ही डोळ्याने बघतोय, कारण की ज्या गोष्टी आम्हाला अडचणी ठरतात पहिल्या शैक्षणिकमध्ये आम्ही त्या गोष्टीला पात्रता असतो, पण एक कुठंतरी ती नंबर आमचा नाही लागला तर आमचं एक मन खच्चीकरण होतं. आता आपण गेल्या अनेक वर्षापासून बघतोय की युवकांची आत्महत्या वाढत चालल्या. त्या आत्महत्या का वाढतात, तर ह्या गोष्टिकोनातून आपण एक 90% तर ह्या गोष्टी ह्यामध्ये आलेल्या आहेत. आज मला सांगा, मनोजदादासारखं नेतृत्व आम्हाला जे भेटलंय निस्वार्थपणे, आज जो मुंबईला मराठा समाज गेला त्यातले 80 ते 90% हा फक्त युवा वर्ग होता, युवा वर्ग होता. कारण की त्यांची तळमळ, त्यांची भावना, हा माणूस म्हणजे आम्ही तर त्या माणसाला डोक्यावरच घेतलेला आहे. कारण की समाजाच्या मध्ये आणि त्यांनी असं नाही की बाबा एक हैदराबाद गॅजेट चालू केले, आता अल्टिमेट 15 दिवसाचं सातारा आणि पुण्याचा अल्टिमेट दिलेला आहे, ते पण लवकर महिन्यात आतमध्ये त्याचं काम होईल. पण त्याच्या व्यतिरिक्त पुन्हा ज्यांनी ज्यांची आत्महत्या ज्यांनी केल्या होत्या त्यांच्या देखील, त्यांच्या घरच्यांना देखील नोकरीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, आर्थिक मदत देखील सांगितलेली आहे. ज्यांच्यावर ह्याच्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे देखील माफ करायचं या सरकारने आश्वासन दिलेलं आहे. शेवटी ह्या आमच्या सगळ्यांच्या मराठी म्हणजे बार्शीतील सर्व सकल मराठा समाज आणि बार्शी शहर व तालुक्याच्या वतीनं आमचं मनापूर्वक त्यांचं अभिनंदन आणि आभारी पण आहेत.
या ठिकाणी काही वरिष्ठ मंडळी आहे, तर ते आपण गेल्या अनेक वर्षांपासून या लढ्यामध्ये प्रत्यक्ष आहात.
मी बीपीएल असताना अण्णासाहेब पाटील यांचा मोर्चा विटी स्टेशनला होता मराठा महासंघाच्या वतीनं.
जवळपास
मी झालं, राजभाऊ लहान होते त्या टायमाला, ते सुद्धा सक्रिय होते. मी आत्ता आवर्जून सांगतो, शहर अध्यक्षपद त्यांच्याकडे होतं, माझ्याकडे तालुका अध्यक्षपद होतं मराठा महासंघाचं. त्या टायमाला मदन गव्हाणे आपले नगरसेवक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, गळके सर आहेत, कल्याण सर, गाडवे, सर्व आमची जुनी कंपनी आहेत. या ठिकाणी मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष माझे चिरंजीव सूरजभैया गव्हाणे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व युवक मराठा समाजाचे हे उत्स्फूर्तपणाने मुंबईला गेलेले आहेत. पहिली गाडी मदन गव्हाणे नगरसेवकांची इथून आपली गाडी मुंबईला पोच झालेली आहे. आणि आत्ताच हे दोन बलिदान जे झाले याच्यात आरक्षणाच्या आंदोलनामध्ये, त्यातल्या लातूर भागातला एक जण होता, त्याला सकाळीच आपण 1 लाखाची मदत सुद्धा जाहीर दिलेली आहे, पाठवून दिलेली आहे.
आंदोलनामध्ये.
ती शिवराज्य सेनेच्या माध्यमातून ती दिलेली आहे आपण पाठवून. तर त्यात अन्नधान्य आहे, 1 लाख रुपये आहेत, त्या दोन गाड्या पाठवून दिलेल्या आहेत. तर हा जो विजय आहे तो जरांगे पाटलाचा तर आहेच, तो त्यांचा सिंहाचा वाटा आहे या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यामध्ये. परंतु अण्णासाहेब पाटलाचं पहिलं बलिदान मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून झालेलं आहे. आणि अण्णासाहेबाच्या प्रेरणेखाली अजून मराठा महासंघाची आम्ही शिवजयंती करतोय. गेले 46 वर्ष झालं, गेले 46 वर्ष झालं मराठा महासंघाची शिवजयंती करतोय आम्ही. पहिली शाखा राऊतचाळीमध्ये मराठा महासंघाची निघालेली आहे अशोक राऊताच्या माध्यमातून. अशोक राऊत त्या टायमाला राऊतचाळीचे अध्यक्ष होते, मी तालुका अध्यक्ष होतो. या पद्धतीनं हा मराठा चळवळीला एक आत्ता वेग आलेला आहे चांगला. जरांगे पाटलांनी तर निस्वार्थीपणाने अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, अगदी बंदुकीच्या गोळ्या झेलण्यापर्यंत स्वतःच्या अंगावर त्यांनी ह्या लढा यशस्वी केलेला आहे. या सरकारचं देखील या मागण्या मान्य करण्यामध्ये मोठा वाटा आहे, त्यांचं देखील अभिनंदन. सर्वांचं या ठिकाणी उपस्थितांचं देखील एक ज्येष्ठ माणूस म्हणून महासंघाचा सर्वांचं अभिनंदन करतो <laughs> आणि माझे दोन शब्द संपले.
ज्येष्ठ मावळा.
नानासाहेब, आज या ठिकाणी जो मराठ्यांचा अनेक वर्षापासूनचा लढा होता मराठा आरक्षणाबाबतचा, तर आज शासनाच्या वतीनं तो GR काढण्यात आलेला आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आनंदोत्सव साजरा केला जातोय. काय सांगाल आपण?
जय जिजाऊ, जय शिवराय. आज जे मराठ्यांचं 50-75 वर्षाचं स्वप्न होतं, जे भारत स्वतंत्र झाल्यापासून जे स्वप्न होतं, आज त्या काळात जे बी मोठे मोठे लोक मराठा समाजातले अनेक नेते झाले, परत म्हणलं तर सम्राट झाले, साखर सम्राट झाले, शिक्षण सम्राट झाले, परत म्हटलं तर काय म्हणतात त्याला, सगळे सम्राट झाले, आपले सम्राट झाले. परंतु कुणी अशी दानत दाखवली नाही. तुम्हाला एक सांगतो, जैन समाजाचा एक आदर्श घ्यायला पाहिजे की त्यांचे ज्या तिकडे माणिकचंद जिथं कॉलेज आहेत तिथं 2% त्यांच्या समाजाला फ्री ऑफ ॲडमिशन देतात. परंतु एकाही प्रस्थापित मराठ्यांना मागडच्या त्यांनी आपल्याला कुठल्या मेडिकल कॉलेजला ॲडमिशन दिलं नाही. म्हणून आज मराठा समाजाची अशी अवस्था झाली की हळूहळू 50 एकराची 20 झाली, 20ची 10 झाली, 10ची 5 झाली, 5 वरनं गुंठेवर यायची पाळी आली. आज जी मराठा मालक म्हणून होते ती लोकांच्यात कामाला चालले. त्याच्यानंतर जी पहिली आग पडली, ज्यावेळेस मराठ्याच्या पोटात आग पडली, जी आपली माय बहिणी कामाला लोकांच्या रानात चालली, त्यावेळेस कळलं, अरे बाबा आपण कुठं चुकलोय, आपण आज आपण लोकांना देत होतो पण आपण आज भिकारी झालोय. त्यानंतर पासून म्हणजे मी पहिल्यापासून विचार सांगतोय की आत्ताचा नाही, तर ती जी आज आग पडली पोटात सगळ्यांच्या की बाबा एक मार्काने आपलं पोरग मागं राहिलं, तिथं जास्त 5 लाख दे, कुठं काय दे, अनेक म्हणजे प्रकार झाले. परत हेच आरक्षण पुन्हा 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 आपले 17% राहिलेलं ती सुद्धा लोकांना वाटून टाकलं. मी आज सांगतो तुम्हाला, जे पण आज आरक्षण देतो, आम्ही त्यावेळेस मी म्हणतो होतो दिलं तर देवेंद्र फडणवीस देऊ शकतात. आजही सांगतो आणि त्यांनीच दिलंय, ही तर आज कबूल करावं लागेल का नाही? मग ही झोपले होते का काय आतापर्यंत? आजपर्यंत आज मनोज दादा जरांगे पाटलांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलं का, म्हणले आजपर्यंत आपलं संपलं, मला दिलं, माझ्या समाजासाठी दिलं, बाजलं. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपल्याच श्रीमंत मराठ्यांनी गरीब मराठ्यांच्या मानग्या मोरगाळलेल्या होत्या. तर आता ही जी झाले आरक्षणाचा विषय इतका सुंदर झालेला आहे आणि तो जो दिलाय तो आपल्या नरेंद्र फडणवीस साहेबांनी, आपले देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी दिलाय तोच आज आम्हाला टिकावा आणि समाधान समाजातर्फे त्यांचं मी बार्शी तालुक्यातर्फे, राजभाऊ राऊत मित्रमंडळातर्फे आणि सर्व मराठा समाज, सकल मराठा समाजातर्फे मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
समाजासाठी अभिमानाची समाज बांधव.
आणि सर्व मराठा बांधवांनी यापुढं खरं कोण खरं खोटं कोण, आज अनेक आमदार गेले, आज गेले पण नुसते फोटो काढण्यापुरतेच गेले आणि त्यांनी दिलं मराठा समाजाला पाठिंबा. अरे पण तू द्यायचा कशासाठी पाठिंबा, कशातनं द्यायचा? हा, असे पाठिंब्याचे पत्र तिथं रद्दीत टाकल्यात. जर ज्यांना अनुभव नाही किंवा काय त्यांनी मुद्दाम राजकारण म्हणजे ह्यांच्या डोक्यात ह्यांच्या कंडोलीचं राजकारण म्हणजे कायमच, पण ह्यांनी जे केलेत कुठाने ते आपल्याला बोलायचं नाही, तरी बी असू द्या, पण ही मराठा समाजाचा विसरणार नाही. जी सत्य बोलत होते त्यांना सजा दिली, जी सत्य खरं बोलत होते त्यांना सजा दिली तालुक्यानं किंवा महाराष्ट्रात अनेकांना.
सरकारचा आभार व्यक्त करा.
आणि मी आज देवेंद्र फडणवीस सकल मराठातर्फे जाहीर अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नानासाहेब, मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपण वारंवार सहभागी झालेला होता, अनेक मोर्चामध्ये आंदोलनामध्ये आपला सहभाग होता आणि आज हा आनंदोत्सव साजरा केला जातो. या प्रसंगी आपण आज उपस्थित आहात, काय सांगाल आपण?
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठा समाजाला आज खऱ्या अर्थानं न्याय मिळाला असं सांगायला काय हरकत नाही. ज्या वेळेला खरं तर हा मराठ्याचा लढा स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी चालू केला होता, त्यांना त्यात बलिदान सुद्धा द्यावं लागलं होतं. आणि त्यानंतर आज मराठ्याचं दैवत आपण ज्यांना मानतो जरांगे पाटील यांनी हा लढा त्यांच्या कष्टामुळे आणि ज्या वेळेला 2014-15ला राणे समितीनं जीआर काढून आरक्षण दिलं, ते त्यावेळच्या देवेंद्र फडणवीस सरकारनं टिकवलं, त्याच्यानंतरच्या सरकारला ते टिकवता आलं नाही. परंतु आज खरं कोण आणि खोटं कोण हे सुद्धा आज मराठा समाजाला जाणवलंय. मगाशी मी टीव्हीवरती बघत होतो, फेसबुकवरती मनोज दादा सुद्धा म्हणले की आज जर आंदोलन स्थगित करायला देवेंद्रजी फडणवीस आले असते तर बरं वाटलं असतं, आपली कटुता कमी झाली असती. परंतु आपल्या मराठा समाजाला उशिरा कळतंय की खरं कोण आणि खोटं कोण. आपण विनाकारणच त्यांचं म्हणजे मराठा समाजाला तर न्याय द्यायचं काम करायचंच होतं, परंतु दोन्ही समाज एकामेकासमोर आले नाहीत पाहिजे हा उद्देश त्यांचा होता. त्यांची नीतिमत्ता साफ होती, मराठा समाजाला बी न्याय मिळाला पाहिजे, ओबीसीवर बी अन्याय झाला नाही पाहिजे, ते पण आपले बांधवच आहेत. आणि याच्यातनं तोडगा काढणारा फक्त एकमेव माणूस होता, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. आपण ते ब्राह्मणाचे आहेत म्हणून त्यांच्यावर टीका करणं योग्य नाही, परंतु आज जी चर्चा चालू होती, मी सोशल मीडियावरती 2-3 दिवस ऍक्टिव्ह होतो, मी या माफी मागतो तुमची सर्वांची की ह्या आंदोलनात मी सहभागी झालो नाही. मला सुद्धा वाईट होतं, कारण मी अंतकरणापासून मराठा समाजाची सेवा करणारा माणूस आहे. मी गेली 30-35 वर्ष झालं राऊतचाळीतून छत्रपती शिवरायाची शिवजयंती करतो. हा मागं अश्वारूढ जो पुतळा बसवला आहे राजभाऊच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आपण तो त्या ठिकाणी बसवलाय. मला इथं सांगू इच्छितो की आपल्याला कुणावरती टीका करायची नाही, कारण आज आपण आनंद उत्सव साजरा करतोय. आज गोरगरीब मराठाच्या ताटामध्ये आज सोन्याचा घास पडलेला आहे, टीका करायची नाही. परंतु कालच एक क्लिप व्हायरल झाली मालवंडीतल्या एका कार्यकर्त्याने, तो कुणाचाही नाही कार्यकर्ता, तो एक गरजवंत मराठा आहे. आणि त्या क्लिपमध्ये त्यांच्या लक्षात आलं पुढच्याच्या की तो माझी रेकॉर्डिंग करतोय.
म्हणजे कसं बार्शी तालुक्याला किंवा संपूर्ण महाराष्ट्राला ही प्रस्थापित लोक वेड्यात काढत होती, त्याची उदाहरणं तुम्ही लक्षात घेण्याची गरज आहे. मी राजकारण म्हणून बोलत नाही, राजकारणी म्हणून मुळात इथं येतच नाही. कारण तुम्ही पाहिलं असेल तर मनोजदादाच्या ह्याचा आंदोलन असेल किंवा आपण 2016 मध्ये जे सोलापूरचा मोर्चा असेल, आंतरवालीला सुद्धा मी होतो, कॅन्डल मार्च मध्ये होतो, सगळ्या जास्त म्हणजे मराठा आंदोलनामध्ये सहभागी होणारा मी कार्यकर्ता, मी एक हाडाचा कार्यकर्ता आहे.
बार्शी तालुक्यातून सगळ्यात जास्त निवेदन जास्त निवेदन
आज जे प्रस्थापित मुंबईला जाऊन आले, गळ्यात गमजे बांधले, त्यांचं मराठा समाजासाठी योगदान काय त्यांनी सांगावं आणि मराठा समाजाने ओळखावं. मी या ठिकाणी मनोज दादाला सुद्धा धन्यवाद देतो, त्यांनी खूप कष्ट मराठा समाजासाठी केलंय. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, खऱ्या अर्थानं त्यांच्याच हातून आपल्या समाजाला आरक्षण मिळायचं होतं, ते बी देवाला मान्य होतं, भगवंताला.
उपसमिती उपसमिती झाली.
आणि त्यांनी जे आरक्षण दिलं कुठलाही समाजाला नाराज न करता, आज मराठा समाजाची गरजा त्यांना माहित आहे. मराठा समाज सुद्धा आपला गरीब आहे. आज 50-50 एकरावरचे 2-2 एकरावरती आले, आपल्या सुद्धा लेकरांना कुठंतरी 1-2 मार्कात कमी पडलं तर किती वाईट वाटतंय ह्याची सुद्धा मला जाणीव आहे. आज त्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, सारथी योजना असेल, परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्याला वर्षाला 60-60 हजार रुपये ते अनुदान देतात, अशा अनेक योजना ते स्वतः सांगतात. आणि त्या राष्ट्रवादीच्या आमदारांना सुद्धा त्या दिवशी मुलाखत घेताना कबूल केलं की जे फडणवीस साहेबांनी मराठा समाजासाठी केलं अन्य कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केलं नाही, हे मान्यच करावं लागेल आपल्याला. ही वस्तुस्थिती आहे. आज मी सर्व बार्शी तालुक्यातील मराठा बांधवाच्या वतीनं राज्य सरकारमधील तिन्ही नेत्यांचं, एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि त्यांनी या मराठा समाजाला न्याय दिला आणि हा कोर्टामध्ये टिकावा, कुणीही आता आपल्या समाजाच्या विरोधात कोर्टात जाऊ नये अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनोजदादाचं सुद्धा मी मनपूर्वक आभार करतो किंवा त्यांच्या कष्टाला, त्यांच्या आंदोलनाला या ठिकाणी यश आलं असं मी त्यांचंही आभार मानतो. आणि संपूर्ण आज मराठा समाज बांधवाच्या तोंडावरती आज एवढं तेज आलेलं आहे, आनंद आलेला आहे की हा आनंद भगवंत चरणी प्रार्थना करतो की असाच कायमस्वरूपी सगळ्याच्या चेहऱ्यावरती हसू राहावं एवढीच या ठिकाणी भगवंत चरणी कळकळीची विनंती करतो. आणि सर्व बार्शीकरांच्या वतीनं, मराठा बांधवाच्या वतीनं मी सर्व सरकारचं आणि मनोजदादाचं मनापूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
तुम्हाला माझा प्रश्न आहे, तुम्ही सुरुवातीपासून म्हणजे आता सगळे सुरुवातीपासून आहेत, पण तुमचा मुख्यमंत्री जेव्हा एकनाथ शिंदे होते त्यावेळेसचा तुमचा त्यांच्यासोबत फोटो होता. त्यानंतर अनेक गोष्टी घडल्या, वाशीवरनं परत आले, त्यानंतर परत आंदोलन झालं.